या देशातला सगळ्यात भ्रष्टाचारी माणूस संजय राऊतांनी सांगितलं, मी नाही, राज्यसभेत सांगितलं. या भ्रष्टाचारी आहे, हा इक्बाल मिर्चीचा सोबती आहे, दाऊदचा सोबती आहे, रेकॉर्डवर आहे. हा काही बरोबर बोलत नाही. तो आला होता बावनकुळे, तो म्हणला की तुम्ही आमची पार्टी निवडून दिली नाही तर मी पट्टाच देणार नाही, सहीच मारणार नाही. बाबाचं होईल, त्याच्या भाषणात काही फरक नाही का? मा मी मुख्यमंत्री आहे, मी या तुमच्या गोंदियाचा विकास करू शकतो. अबे तर आतापर्यंत दहा वर्ष लागले का? तिसऱ्यांदा एकदा पहाटेचा मुख्यमंत्री झाला.
आप देख रहे हैं Maharashtra Kesari News.
आता तुम्हाला सांगतो, निवडणूक उद्या, यांनी सगळं तयार करून ठेवलेलं आहे. पाच पटीने टॅक्स वाढवणार आहे, लाईटचा तो बिल वाढवलंच आहे. आणि आता फडणवीस मी मगाशी सांगत होतो, फडणवीस उद्या काय परवा येणार आहे इथं. त्याचं दहा वर्षाचं पहिले तो मुख्यमंत्री सुद्धा त्यावेळेस आहे. त्यानं गोंदियाला जे भाषण केलं होतं दहा वर्षाच्या पहिले, तेच भाषण तो आता परवा करणार आहे. त्याच्या भाषणात काही फरक नाही का? मा मी मुख्यमंत्री आहे, मी या तुमच्या गोंदियाचा विकास करू शकतो. अबे तर आतापर्यंत दहा वर्ष लागले का? तिसऱ्यांदा एकदा पहाटेचा मुख्यमंत्री झाला. पहाटेचा मुख्यमंत्री म्हणजे गोपाल भैया, ये तो महाराष्ट्र के इतिहास में नया चमत्कार है. पहाटे चार वाजता शपथविधी. तर तीन वेळचा मुख्यमंत्री आणि पुन्हा येऊन तेच भाषण करेल आणि गोंदियाची हालत काय? मी प्रफुल्लभाईचं भाषण ऐकत होतो काल रात्री फेसबुकवर, म्हणजे बहुत बुरा लगता है गोंदिया का हाल देख. मनोहर भाईची पुण्यतिथीचा कार्यक्रम होते, तर मला असं वाटतं की राष्ट्रपती उपराष्ट्रपतीला गोंदियात असे चक्कर मारून फिरवलं तर सगळ्या गोंदियाचे रस्ते चांगले होऊ शकते ना. त्या त्यांच्या इंजिनिअरिंग कॉलेजपासून त्यांच्या घरापर्यंत पोहोचवलं पाहिजे. अहो तुम्ही केंद्रात मंत्री राहिला, तुम्हाला करता येते ना, सरकार कोणाचंही असो जनमतामध्ये, पण तुम्ही आपल्याला सगळ्यांना नेता समजता. मीच निर्माण केलेला आहे गोंदिया भंडारा जिल्हा. मला असं वाटतं की आमचे आजोबा वगैरे असतील त्यावेळेस गोंदिया भंडारा जिल्हाच नव्हता, म्हणजे म्हणजे हा इथं कोणी राहत नव्हतं. प्रफुलभाई आल्यानंतरच सगळ्यांचा जन्म झाला, प्रफुलभाईंना घातला जन्म. काय काय भाषण देते एवढे मोठे माणसं. या सचिनला म्हणते भ्रष्टाचार. मला टीव्हीवाले विचारायला लागले, प्रफुलभाई म्हणतात त्याला भ्रष्टाचार. हे तर हास्यास्पद आहे, हास्यास्पद आहे की नाही? या देशातला सगळ्यात भ्रष्टाचारी माणूस संजय राऊतांनी सांगितलं, मी नाही, राज्यसभेत सांगितलं. या भ्रष्टाचारी आहे, हा इक्बाल मिर्चीचा सोबती आहे, दाऊदचा सोबती आहे, रेकॉर्डवर आहे. आणि ते आमच्या पोरावर आरोप करतात का भ्रष्टाचारी आहे, इतका खाली.
मी तुम्हाला सांगतो, यांना नेतृत्व आपल्या लोकांचं नको नको, यांना यांच्या ताटाखालची मांजरं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला ही संधी आलेली आहे, ही संधी गमावू नका. ज्या भाजपनं आमच्या सगळ्यांचं आरक्षण संपवण्याचं आणि लोकतांत्रिक व्यवस्था संपवण्याचं काम चालू केलं आहे राष्ट्रवादी आणि त्या एकनाथ शिंदेच्या पार्टीनं, या लोकांना जमिनीत काढायचं आणि त्यांना दंडात्मक व्यवस्थेमध्ये आणायचं असेल तर तुम्हाला तुमचा मतदानाचा वापर दरवेळच्या निवडणुकीच्या काळासारखा नाही, यावेळची निवडणूक आपला बदला घेण्याची निवडणूक आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना पंजावर मत मारलं पाहिजे, तरच यांना त्यांचे डोळे उघडतील. नाहीतर तुम्ही कितीही मोर्चे काढा, तुम्ही कितीही मोर्चे, आता मोर्चे काढायचे पण तुम्हाला आता अधिकार राहिले नाही. जनसुरक्षा कायदा आणला, बहुमताच्या आधारावर पारित केला. हा जनसुरक्षा कायदा म्हणजे काय? पत्रकारांनी मोर्चा काढला, कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला. आमचा लीलाधर भाऊ पण मोर्चा युनियनचा होता, कर्मचाऱ्यांच्या युनियनचा होता, काँग्रेसच्या काळात मोर्चा काढायचा, काहीच नाही. त्याचं बोलवायचं सरकार आणि त्याच्या मागण्या काय त्या मंजूर करायच्या. आता तुम्हाला तोही मोर्चा काढता येणार, तुम्ही मोर्चे काढता नाही, तुम्ही नाही तर नक्षलवादी होणार, शहरी नक्षलवादी. म्हणजे हुकुमशाही चालली या देशामध्ये, या राज्यामध्ये. हे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं पाप हे लोक करत असतील आणि आम्ही जातीपातीमध्येच वाटलं गेलो असू तर अजिबात ते कोणालाही सहन करता येणार नाही. आणि म्हणून माझं सगळ्यांनाच, व्यापारी असतील त्यांनाही, कारण की जीएसटीचा मार इतका खतरनाक आहे की त्यालाही रात्र झोप नाही लागत, त्याला सीए कडे जायचं हा कागद नाही, तो दर महिन्याला नियम बदलतात. त्यामुळे व्यापारी असो, भोजनातली लोक असो, सगळ्यांना आता एकजुटीनं या मतदानामध्ये, आणि याला एकच पर्याय तो काँग्रेसच आहे, दुसरा कोणी पर्याय नाही. दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा शेतकऱ्याकडे लक्ष करायला पण सरकारचा वेळ नाही. शेतकऱ्याबद्दल बोलत पण नाही, बेरोजगारीबद्दल बोलत नाही, महागाई बरोबर बोलत नाही. तो आला होता बावनकुळे, तो म्हणला की तुम्ही आमची पार्टी निवडून दिली नाही तर मी पट्टाच देणार नाही, सहीच मारणार नाही. तुझ्या बाबाचं वेळ नाही. अहो तुम्ही मंत्री, अहो या राज्यात, या देशामध्ये अनेक मुख्यमंत्री, अनेक मंत्री जेलमध्ये गेले. तुम्ही काही मालक नसता, नोकर असता. पण ज्या पद्धतीनं मालकासारखी मस्ती वापरतात हे लोक, आम्ही मालक आहोत, बैमानी निवडून आले लोक ज्या मस्तीनं बोलतात त्या मस्ती उतरायची संधी तुमच्या हातात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात एवढं घाणेरडं राजकारण आपण कधी पाहिलं नाही. त्या दिवशी नाना पाटेकर चांगले बोलले, इतकं खालच्या लेवलचं राजकारण महाराष्ट्रामध्ये हे आमच्यासाठी भूषणावं नाही, ही ती परिस्थिती आहे. म्हणून याला दुरुस्त करायचं असेल तर तुमच्या हातात. आता पैशाने विकत घेऊ म्हणजे काय? आम्ही काय कोंबडे बकरे आहोत?
कोंबडे बकरे आहोत की आम्हाला विकत घेतील, पण पैसे घ्यायचे पण हा, तुम्हाला सांगतो, सोडायचं नाही. तुम्ही कॅमेऱ्याच्या समोर सांगतो, तो म्हणला नाही या मंत्रिमंडळाचा एक मंत्री एक तारखेला लक्ष्मी येणार आहे दारामध्ये झोपा म्हणून, तर बिलकुल पैसे घ्यायचे, कारण की आमचेच पैसे आहेत, या भ्रष्टाचाराने कमवलेले पैसे यांचे. जीएसटी या पैसे घ्यायचे, पैसे, कारण यांना जेवढं वाटायचं वाटू दे. आपल्या मत विभाजन करण्यासाठी यांनी काही बी पार्ट्या पण उभ्या केल्या. आता मी तिकडे गेलो होतो तर काही दिसल्या बी पार्ट्या एकदम जोरातच दिसल्या, सगळे निळच निळं दिसून राहिले. तर मतविभाजन करतात त्याच्यासाठी वेगळे पैसे. एम केम कशी निवडणूक जिंकता येईल त्याचा प्रयत्न आणि बोगस मतदान, आपल्या आपल्या प्रभागामध्ये बोगस मतदान झालं नाही पाहिजे याची खबरदारी आपल्याला घ्यावी लागेल. बेईमानीनं निवडून येण्यासाठी एक कुठल्याही लेवलवर जाऊ शकतात. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्या पद्धतीची तयारी दाखवली पाहिजे. उमेदवार उमेदवाराचं काम करतील, पण ही निवडणूक आपल्या बहुजनांची आहे, आपल्या लोकांची आहे, आपल्या अधिकाराची निवडणूक आहे, ही समजून आपण सगळ्यांनी या निवडणुकीत झोकून घ्यावं. तब गोंदिया का मेडिकल कॉलेज मैं दो हज़ार सोलह सत्रह में लाया. जमीन नहीं थी, वो फॉरेस्ट की थी, वो टीबी हॉस्पिटल का एक लफड़ा था. फिर हमने वहां जमीन फॉरेस्ट की जमीन उनको मुकबला दूसरा दिया और वो जमीन लिया और उसके बाद में कॉलेज लाया. कॉलेज लाने के बाद वहां पे बड़ी राजनीति हुई, वो कॉलेज बनते ही रह गया. फिर मैं विधानसभा का अध्यक्ष हुआ, फिर मैंने उसकी मीटिंग लगाई. जैसे प्रफुल्ल भाई को मालूम हुआ, उन्हें वो उद्धव ठाकरे साहब को, क्योंकि हमारे अलायंस में थे वो, शरद पवार साहब के साथ थे तब, अभी वो अजित पवार के साथ चले गए. उन्हें उद्धव ठाकरे को फोन किया, उद्धव ठाकरे को फोन करके बोला कि नहीं नहीं वो मेरा जिले का है, मेरे गांव का काम है, वो मीटिंग वहां नहीं होगी. नहीं तो उसी समय मैं जब बना था विधानसभा अध्यक्ष, तो उसी समय अपनी बिल्डिंग का अभी बिल्डिंग हो जाए. अब दो हज़ार सोलह से सत्रह तक, सत्रह से जब मेडिकल कॉलेज चालू हो गया, अपन दो हज़ार पच्चीस में आ गए, कितनी बैचेस हो गए होंगी. अभी गंगाबाई में और यहाँ पे ही अपने वो जो मेडिकल के स्टूडेंट है वही वही पे अपना काम कर रहे हैं, ना प्रैक्टिकल हो रहा ना कुछ नहीं. जैसे प्रफुल्ल भाई के कॉलेज में इंजीनियरिंग पास होते थे लड़के, तो यहाँ के एम I T, M I T का ऐसा नाम ऐसा लगता है कि बहुत बड़ा नाम एम I T बोलो तो, तो मैं एम एल ए था, तो एम एल ए तो हमारे गोंदिया के बच्चे आते थे यहाँ के इंजीनियर, तो मैं कोई कंपनियों को फोन लगाता था, उनके मालिक को फोन लगाता था कि भाई हमारा एम I T में पढ़ा हुआ लड़का हमारे गांव का लड़का है, इसको लो. वो पहले इंटरव्यू में, पहले कभी प्राइवेट कंपनी इंटरव्यू लेती है, तो इनको आता जाता कुछ नहीं था, कभी प्रैक्टिकल गया ही नहीं. वैसे अभी अपने मेडिकल कॉलेज का हुआ है, ये बच्चों का ना मेडिकल हो रहा है, मतलब कोई प्रैक्टिकल हो रहा है ना कुछ हो रहा है, कुछ प्रैक्टिकल नहीं, ऐसे ही एम बी बी एस पास हो रहे हैं. तो ये आखिर किसका नुकसान किया हमने? हमारे बच्चों का नुकसान किया. काय के लिए? क्रेडिट के लिए. जब भी मनोहर भाई की पुण्यतिथि होती है तब प्रफुल्ल भाई बोलता है कि अगले साल हम मेडिकल कॉलेज शुरू करेंगे, इमारत बन जाए. हर बार उनका भाषण एक ही टाइप ही होता. अरे तुम लोगों को इतना मौका दिया, इतने लंबे समय में नहीं सामने दरवाजे से तो पिछले दरवाजे से जाते हो. तुम नहीं चुन के दिए तो मैं पिछले के दरवाजे से जाऊंगा बोलता. अबे तो जाओ बाबा, पर करो ना कुछ. मूल संकट है कि बच्चों के ऊपर, मैं इनके बारे में ज्यादा नहीं बोलने वाला था, लेकिन सचिन के बारे में उन्होंने बोला तो मुझे थोड़ी तकलीफ हुई गोपाल भैया. तो इस तरह के ये लेवल पे राजनीति नहीं आना चाहिए. बच्चों की शुरुआत है, शाबाशी देना चाहिए और बच्चों को आशीर्वाद देना चाहिए. मुझे उम्मीद थी कि प्रफुल्ल भाई सचिन को आशीर्वाद देंगे, क्योंकि गोविंद ज्यादा प्रफुल्ल भाई से प्यार करता था, वो सुनता था, पर मैं गोपाल भैया मेरी सुनता था, लेकिन प्रफुल्ल भाई से ज्यादा प्यार करता. मुझे सचिन का नाम आने के बाद तो शांत हो जाएगा ऐसा लगा था, पर वो और ज्यादा गर्म हो गया. तो मुझे लगता है कि ये सब व्यवस्था को सुधारने की एक जवाबदारी आप सबके ऊपर है.
नियमित समाचार अपडेट के लिए Maharashtra Kesari News के सभी सोशल मीडिया अकाउंट को फॉलो करें.